गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आपण या संसारामध्ये जीवन जगत असताना वेगवेगळ्या देवदेवतांची आपण भक्ती करत असतो. वेगवेगळ्या देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण आटापिटा करत असतो, पण आपल्या कुळ देवतेला आपण मात्र विसरतो. पण बघा, संस्कृती सांगते की कुळ देवतांचा जिथे वास असतो ना, तिथे त्या कुळाचा उद्धारच होतो. म्हणजेच बघा, अनेक देवांपैकी कुळ देवताची आपल्या घरावर, आपल्या संसारावर, आपल्या पूर्ण जीवनावर एवढी भावना असते, एवढे बघा प्रकाश झोकामध्ये टाकतात ना, पण तेव्हा त्यांची कृपा झाली ना तर आपला संसार सोन्याहून पिवळं होतं. म्हणून ज्यांच्या घरामध्ये कुळदैवत आहेत आणि ज्यांच्या घरामध्ये कुळदैवत नसतील सुद्धा, पण तुमच्या घरामध्ये हे संकेत जेव्हा मिळायचे चालू होतात ना, तेव्हा समजून जा की तुमचे कुळदैवत तुमच्यावर खूप खुश आहेत. तुमच्या कुळदेवतांचा प्रभाव तुमच्या जीवनावर चालू झाला आहे. जेव्हा आपण कोणतेही साधना, पारायण, जप तप करतो त्यावेळी आपल्या शरीराच्या आजूबाजूला दैविक वलय चक्र तयार होतं. यालाच दैविक सुरक्षा कवच असे सुद्धा म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैविक शक्तीचा वावर आहे हे कसं ओळखावं या आपण भागामध्ये पाहणार आहोत. ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत म्हणजेच डावी उजवीकडे न हलता सरळ रेषेमध्ये वाढत जात असेल तर समजून जावं की दैवी शक्ती आपल्या आजूबाजूला वावर वावरत आहे.
नंबर दोन, ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल, सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की दैनिक शक्ती तुमच्या जवळपास आहे. नंबर तीन, जेव्हा आपण बघा आपण ज्या परमेश्वराला मानत असू त्यांचा बघा गुरुवार असो, रविवार असो किंवा सोमवार असो, त्या मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो आणि त्या मंदिरामधून घरी आल्यानंतर बघा तिथून आल्यानंतर आपलं शरीर जर प्रसन्न होत असेल, जर आपल्या शरीरामध्ये एक अशी ऊर्जा निर्माण होत असेल, आपण डोळे बंद केल्यावर मिटल्यावर आपल्याला असं चैतन्यरूपी ऊर्जा दिसत असेल तर तेव्हा समजून जावं की स्वतः परमेश्वर आपल्यासोबत घरी आलेला आहे. नंबर चार, शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता नाहीशी होते व मनाला सुखद अनुभूती होते व मन पूर्णतः हलके होते. नंबर पाच, ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करत असतो, एकांत म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपण, त्यावेळी अचानक हलका सुगंधी वास येतो, त्यावेळी समजून जावं की देव आपल्याला भेटायला आला आहे व तो अदृश्य अवस्थेमध्ये आहे. यामध्ये जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्याच्या फुलांचा बघा स्वामी महाराजांचं समर्थांचं ध्यान करता वेळी बकुलीच्या फुलांचा, शिवशंकर यांचे ध्यान करता वेळी परिजतकांच्या फुलांचा, भगवान विष्णू व त्यांच्या अवतारापैकी कोणाचे ध्यान केले असता चंदनाचा वास येतो. देवीची उपासना करताना मोगरा किंवा मालीच्या फुलांचा वास येतो. नंबर सहा, शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करता वेळी किंवा जळ अर्पण करता वेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा दैविक अनुभव मानला जातो. ज नंबर सात, ज्या स्त्रिया घरामध्ये देवीचा घट ठेवतात व त्यांची मनोभावनेने पूजा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेल्या सुवासीन बाईचे दर्शन होते आणि ती त्या स्त्रीला योग्य तो मार्ग दाखवते. नंबर आठ, जे दत्त गुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते जेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपले असता त्यांना दैविक शक्ती संकेत प्राप्त होतात. यामध्ये काहीही स्वप्नामध्ये देवाची अनुभूतीसुद्धा येते. बघा नंबर नऊ, ज्यांना स्वप्नामध्ये ढोपरापर्यंत धोती, एका हातात कमंडळू, कपाळावर भस्म, पायात पादुका, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा घातलेल्या वृद्ध व्यक्ती दिसला असेल त्यांनी समजून जावं की तो देव आहे व तो तुम्हाला दर्शन देत आहे. अथवा तुमच्या पूर्वजन्मी किंवा त्याहून आधीच्या जन्मी ते तुमचे गुरु असतील असं समजून जावं. आधीच्या जन्मी ते तुमचे गुरु असतील असं समजून जावं. नंबर दहा, जे दुर्गा सप्तशक्ती बघा जे दुर् जे दुर्गा सप्तशतीचे पठण करतात अथवा दर मंगळवारी सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचतात अशा देवी भक्तांना स्वप्नात हिरव्या साडी घातलेल्या स्त्रिया, पण त्यांचे मुख दिसत नाही व शरीरही दिसत नाही, म्हणजे सर्वत्र काळा रंग ज्यामध्ये हात पाय दिसत नाहीत, कान नाक डोळे काहीच दिसत नाहीत, म्हणजे तेथे असूनही अदृश्य अवस्थेत त्यांच्या गळ्यात मोठे चकाकते मंगळसूत्र, केसात आंबाडा, त्यावर वेणी व कपाळावर लाल भस्म किंवा लाल कुंकवाचा गोलाकार लेप अशा नऊ ते दहा स्त्रियांचे दर्शन होते. या स्त्रिया मोठ्या चौरंग्यासारख्या पाटावर बसलेल्या दिसतात. काहींच्या मते यांना देवींचं बघा असंही म्हणतात. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरांचे देव म्हणजेच मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावं की तुम्हाला मूळ देव हाक देत आहेत. बघा जे कुळदेवी बघा जे कुळदेवीची वर्षातून एकदासुद्धा ओटी भरत नाहीत अशा घरातील स्त्रिया कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुवासीन बघा जी सुवासीन स्त्री असते तिला अचानक भेटावयास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवीची ओटी भर असे सांगते. त्यावेळी ती कुलदेवी त्या स्त्रीच्या मुखातून बोलत आहे असं समजावं. ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत थंड गारवा जाणवतो, तसेच त्या घराची जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व त्या घरात प्रवेश करताना प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात देवी तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असतं.
बघा पुढे शिर्डी, गाणगापूर, नृसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यासारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येतो व मार्ग मोकळे करतो. काहींना याची अनुभूती आली असेलच. पुढे घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असल्यास व ताप उतरत नसल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा, ज्योतिबाचा भंडारा, लाल गुलाल, काळूबाईचा अंगारा, महादेवांचे भस्म यापैकी काहीही आजारी माणसांच्या अंगाला हातापायाला लावले असता अंगातील ताप उष्णता शरीराबाहेर टाकली जाते व मोठ्या प्रमाणामध्ये घाम सुटतो. त्यामुळे आजारी व्यक्तीला आराम मिळतो व लवकर बरा होतो. यामधून देवाचे खरे सत्व कळते. आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात. काही मंदिरात देवाच्या दोन भुवयांच्या वरच्या बाजूला तांदळाचा किंवा गव्हाचा डावा व उजवा असे दोन गोटे लावले जातात व देवासमोर विचारणा केली जाते. जर का सकारात्मक असेल तर उजवा व नकारात्मक असेल तर डावा गोटा पडतो. काही ठिकाणी फुलांचाही वापर होतो. हा प्रकार कोकणात प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवाचे खरे तत्व दिसून येते. अनेकांना याचे चांगलेच अनुभवसुद्धा आलेले आहेत. पुढे लहान बाळ ज्यावेळी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून जावे की येथे दैवी शक्ती वावरत आहे. कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिक्रिया जाणवत असते, पण ती समजून घेणं त्याच्या विचाराच्या पलीकडची असते. पुढे रस्त्यावरून किंवा आडवाटेवरून चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्हीही हातांनी ढापून घेतो व नंतर हळूच डोळे उघडून पाहता तो लख्ख प्रकाश गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपण मनात विचार करतो, हे काय असावे? हा सुद्धा देवी अनुभूतीचा प्रकार आहे. बघा पुढे जी व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली आहे व आज तरी आपले काम होईल का किंवा ऑफिसमध्ये आज आपल्याला साहेबांची ओरड पडेल या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे की नाही, अशा भयभीत झालेल्या व्यक्तीने गळ्यात वैजंती माळ धारण करून कामासाठी घराबाहेर पडले असता त्यांच्या सर्व अडचणी शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके होत जाते. ही सुद्धा देवाचीच कृपा असते.
ज्या घरातली व्यक्ती आजारपणामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर त्यांच्या घरातल्या गळ्याखाली अन्नाचा एक घासही उतरत नसेल किंवा रात्री त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगतील याची भीती सतत अस सतवत असेल तर झोपही लागत नसेल, अशा वेळी देवाच्या समोर नारळ ठेवून गाऱ्हाणे घातले असता काहींना याचा चांगला सकारात्मक अनुभवही आलेला आहे. देवाचे सत्व आजही या कलियुगामध्ये आहे. देवा हा उघड्या बघा, उघड्या यांनी कधीही दिसत नाही, उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही आणि दिसणारही नाही. तो फक्त मी आहे तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा, तुम्हालाही अशा प्रकारे देवी शक्तीचा अनुभव एकदा तरी येऊनच जाईल. श्री गुरुदेव दत्त.